मित्रांनो मासा लागलाय, कुठला लागलाय काय माहिती नाही आहे, बघूया. कोकेर आहे, Giant Trevally. नमस्कार मंडळी, मी Atharv Rangankar स्वागत करतो तुमचं आपल्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज पुन्हा एकदा आलो इथे फिशिंगसाठी. आपल्या मागे बघू शकता तुम्ही इकडे रणपात जेटी ह्या स्पॉटला आलो आहे आम्ही इकडे. तर आमच्यासोबत आज आहेत Omkar Lad Angler. ते इथे ते मागच्या साईडला इथे फिशिंग करताना दिसतील. तर आमच्या इथे खूप स्ट्राईक मिस झाल्या, हुकअप झाले नाही फिश चांगले. तर आता भरपूर स्ट्राईक मारतोय आपण इकडे, कास्टिंग खूप चालू आहे पण स्ट्राईक मिस होत आहेत. आणि एक कास्ट चांगली झाली त्याचा व्हिडिओ आपण पुढे दाखवू. बघा आईला कसली गेली मित्रांनो, स्ट्राईक मिस झाली. मित्रांनो एक कॅच झालेली आहे, बघूया. खेळवतोय खेळवतोय. हो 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 वडतंय मित्रांनो. हो जबरदस्त जबरदस्त साईज आहे. पकड हातात पकड. बघा मित्रांनो जबरदस्त, एक नंबर. तर बघा मित्रांनो मोठी साईज आहे. इथे Angler आहेत Omkar Lad, पहिल्याच कास्टिंगला ट्रॅक झालेली आहे. बघा मित्रांनो साईज बघा.
मी परत एकदा एकदा कॅच झालेली आहे मित्रांनो.
मित्रांनो परत एकदा
नाही सुटली, मिस झाली. तर एकदा पुन्हा Omkar Lad.
Continue strike आहे भाऊ.
कंटिन्यू स्ट्राईक आहे, स्ट्राईक आहे मित्रांनो, स्ट्राईक आहे. जबरदस्त मित्रांनो, जबरदस्त. पुन्हा एकदा कॅच झालेली आहे. इथे वरती काढण्याचा प्रयत्न चालू आहे. खेचतंय मित्रांनो, बघा रॉड बघा काय बेंड करते,
हो सोडलं सोडलं
भरपूर ताकद. हा मिस झाली मित्रांनो, हुकअप नाही झाली होती.
बाहेर न्यावा.
ओके.
मित्रांनो, मासा लागलाय, कुठला लागलाय काय माहिती नाही आहे, बघूया. कोकेर आहे, Giant Trevally कोकेर. जबरदस्त कॅच झाले मित्रांनो, पॉपर वरती कॅच झालेले आहे. इकडे Angler Omkar Lad एकदा दाखवतात पुन्हा एकदा. वाह, Giant Trevally.
Bag कुठे आहे माझी?
हा तिकडे आहे. मित्रांनो, पाहू शकता इकडे समोर रणपार जेटी आहे आणि आज ही शिप इथे आलेली आहे. गॅस प्लांटसाठी शिप आलेली आहे गॅस घेऊन. इकडे त्या शिपचा इंजिनचा आवाज इतक्या लांबपर्यंत ऐकू येतोय. इकडे आपली कास्ट चालू आहे, कास्टिंग. पॉपर मारलाय, रेड अँड नाही, रेड अँड व्हाईट मित्रांनो. परत Giant Trevally
G T G T.
Jetty, खूप छान
सेटअप पण हेवी आहे ना.
सेटअप जबरदस्त आहे.